वो सबको उड़ा देगी.
भाई, फर्स्ट गिर गया था.
कुठे गेली?
उधर क्यों लगा दिया? पाट.
खूप वेळा असं वाटायचं की माझ्या सो म्हणजे मला हे सगळं का मिळालं नाही. जेवण्यासाठी, पॉटी, झोपण्यासाठी आणि एक तास टी व्ही बघण्यासाठी, बाकी.
चलिए दे.
हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back again. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आंघोळ केल्यानंतर ना थोडा वेळ उन्हात उभं राहायला तसंही खूप चांगलं वाटतं, पण सकाळी सकाळी एवढी जास्त गार हवा असते की उन्हापेक्षा थंडीच जास्त लागते. आणि हो, या गोष्टीची आतुरता मला खूप दिवसापासून लागलेली आहे. एवढे सगळे फुलं ना एक्झोराला पहिल्यांदा येणार आहे आणि मला त्याची पाहण्याची आतुरता खरंच आहे. तुमच्याशी तर नक्कीच शेअर करेल. तर छान आंघोळ झाली आहे आणि आंघोळ करून आत्ता आम्हाला जायचं आहे डॉक्टरकडे. खूप अभ्यास करून किंवा एक दिवस इतका खेळलाय, म्हणजे एकतर अभ्यास करणं किंवा खेळणं अंगात आलंय. थ्रोट इन्फेक्शन आहे, थोडंसं ताप पण होता रात्री. कालच ॲक्च्युली वाटत होतं, पण असं वाटलं की चला एक दिवस बघूया काय होतं. पण थ्रोट इन्फेक्शन आहे म्हटल्यानंतर ते परत जास्तच होऊन जातं, म्हणून आता डॉक्टरकडे घेऊन जाते. खरं तर अँटीबायोटिक खायची त्याची पण इच्छा नाही आहे, पण काय करणार, आम्ही खेळलोच एवढं. फक्त कशासाठी आला होता रियांश त्या दिवशी घरी? जेवण्यासाठी, पॉटी, झोपण्यासाठी आणि एक तास टी व्ही बघण्यासाठी. बाकी पूर्ण दिवसभर तो खेळत होता. आणि मी पण म्हटलं की चला ठीक आहे, खेळतोय तर खेळू द्या. आणि पाणीचं असं सांगितलं होतं मी त्याला की पाणी प्यायला तरी घरी ये किंवा कोणाच्या घरी पी, म्हणजे जे खेळत असतात त्यांच्या घरी. पण त्यांनी माहिती नाही पाणी पिलं की नाही पिलं.
पिलं, मी पिलं होतं.
पिलं होतं.
हो.
पण ठीक आहे, आता जे आहे बरं झालं की एक्झाम पिरियडमध्ये नाही झालं, आत्ता झालं. कालही शाळेत गेला नाही. काल तर मी म्हणजे मला वाटलं की ठीक आहे एक दिवस रेस्ट, आणि तसंही एक्झाम झाली होती तर खूप असं काही हे नसतं. पण आजही मग शाळेत नाही गेला, तर आता डॉक्टरकडे घेऊन जाते, कारण उद्या शाळेत जायचे आहे. ठीक आहे, चला मग आता डॉक्टरकडे जाऊन येऊ.
हम्म.
आता मी नाश्ता बनवते आणि डॉक्टरकडे जायचं की नाश्ता बनवायचा तू सांग.
हा, नाश्ता.
पप्पाला नाश्ता नाही खायचा आहे, म्हणजे करायचा नाही आहे. माझं मी फ्रूट किंवा चल मग डॉक्टरकडे जाऊया आणि त्यानंतर मग कामांची सुरुवात करते.
मग डॉक्टरकडे जाऊया.
चला. रियांशला डॉक्टरांकडे घेऊन गेले, औषध आणलंय, पण जेव्हा डॉक्टर एखादी गोष्ट वेगळी सांगतात ना तेव्हा थोडंसं कन्फ्युजन होतं. म्हणजे डॉक्टर बोलले की तो खूप वीक दिसतोय, त्याला नॉनव्हेज खायला द्या किंवा भूक वाढीसाठी एखादं प्रोटीन घ्या. पण एखाद्या दुसऱ्या डॉक्टरकडे गेलं तर ते उलट सांगतात की भूक वाढीची गरज नाही आहे, मुलं व्यवस्थित आहेत, जर काही इश्यू नसेल किंवा बारीक असतील तरीही चालतं, म्हणजे खूप लठ्ठ किंवा जाड असतील तर उलट ते ॲक्टिव्ह नसतात. आता कोणाचं ऐकायचं खरंच कळत नाही. आता प्रोटीन म्हटलं तर अंडी आम्ही खातो, नॉनव्हेज तेवढं खात नाही. आणि भाज्यांचं असं आहे की लहान मुलांचा प्रॉब्लेम असतोच, बऱ्याचशा भाज्या ते नाहीच खात, हिरव्या भाज्याही रियांशचं तसंच आहे. पण आता पराठे मी मोस्टली त्याला देईल, पण पराठ्यासोबत लोणच्या व्यतिरिक्त आणखी काय द्यायचं ना मला कन्फ्युजनच होतं, म्हणजे टिफिनमध्ये सुद्धा. तर ते कन्फ्युजन तुम्ही थोडंसं माझं दूर करा. तुम्ही काय देता ना मला हे कमेंट करून सांगा, म्हणजे पराठ्यासोबत मी सुद्धा ते ॲड करेल. आणि आता प्रोटीन वगैरे काय द्यायचं असं डोक्यात तर नाही आहे, पण डॉक्टरांनी लिहून दिलं आहे, ते एकदा ट्राय करते, बघूयात आणि काही फरक पडतो तर. पण मला असा तो वीक वाटत नाही. हां, थोडा बारीक आहे पण एकदम कणखर आहे तो, म्हणजे स्ट्रॉंग आहे, असा खूप वीक आहे असं अजिबातच नाही आहे. असो, डॉक्टरांचंही वेगवेगळं असतं, कुणी वेगळं सांगतं कुणी वेगळं सांगतं, पण हिरव्या भाज्या मी त्याला देणार आहे खायला. आणि नॉनव्हेजचं असं आहे की म्हणजे असं वाटतं की खावं, पण ते काय करणार, बनतच नाही आणि बाहेर तेवढी काही खायची इच्छा होत नाही. सो हे चालतच राहणार. स्वयंपाक झाल्यानंतर मी हा एक कॉर्नर काढून घेतला. याला ना फक्त पाच मिनटं लागतात. कधी कधी चहा बनवता बनवता मी हा कॉर्नर क्लीन करून घेते. तसाच आत्ताही पाच मिनिटात कॉर्नर क्लीन झाला.
तर हेअर वॉश केल्यानंतर सीरम लावायचा आज राहून गेलं होतं. सीरम लावते आणि त्यावरून मला एक आठवलं की खूप अशा नाही पण कधीतरी कमेंट्स येतात की तू तुझ्या केसांची काळजी कशी घेतेस किंवा केस गळत नाही का, काय वापरते सांग. खरं सांगू मी खूप असं काही स्पेशल करत नाही, कारण त्याची कारणं अशी आहेत, पण वापरते काय आधी हे मी तुम्हाला सांगते. आत्ता जे सीरम मी वापरलं लिवॉन किंवा स्ट्रिक्स वापरते, त्यानंतर शॅम्पूमध्ये मी लॉरियल, डव किंवा ट्रेसमे जे मिळेल ते वापरते आणि खूप असं करत नाही. फक्त एक केरेटिन हेअर स्पा आहे, कधी कधी स्टीम घेते, एवढं करते. कारण मला ना हे जे आहेत हे जेनेटिकवर खूप असतं, जीन्सवर खूप असतं. म्हणजे आपल्या आईचे केस जसे आहेत तसेच आपले केस असतात नाईंटी पर्सेंट. सो माझ्या आईचे केस पण खूप असे हेल्दी किंवा खूप लॉंग नाही आहे, तसंच माझं कर्ली पण आहे, थोडेसे विरळ पण आहेत आणि वाढ पण जास्त नाही आहेत. सो पहिले मला या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं की माझेच केस असे का आहे. एखाद्याचे केस बघितल्यानंतर, एखाद्याची स्किन बघितल्यानंतर, हाईट बघितल्यानंतर खूप वेळा असं वाटायचं की माझ्यासो म्हणजे मला हे सगळं का मिळालं नाही, म्हणजे केस पण नाही आहेत किंवा एखाद्याची स्किन इतकी फ्लॉलेस असते, इतकी सुंदर असते ना. सो माझ्या टीनेजमध्ये मी काही चुका केलेल्या आहेत. टीनेजमध्ये पिंपल्स येतात आणि ते फोडलेत, सो त्याचे खड्डे पण आहेत जे की राहून जातात आणि त्याच्यावर आता काही ऑप्शन नसतं. सो तेव्हा असं वाटतं की तेव्हा आपल्याला कोणी सांगितलं असतं तर, तेव्हा आपण ही चूक केली नसती तर आत्ता असं राहिलं नसतं. आता व्हिडिओमध्ये दिसत नसले तरी पण थोडे खड्डे आहेत माझ्या चेहऱ्यावर. सो ती तेव्हाची चुकी आहे, पण आता काहीच करू शकत नाही. आता केसांबद्दलचं असं आहे की आता काहीही केलं तरी त्यांची एवढी वाढ होणार नाही किंवा ते दाट होणार नाही. सो पण तरीही आता या गोष्टीतून ना मी खूप बाहेर पडले. आत्ता तेवढं मला वाटत नाही की माझे केस असे का आहे किंवा माझी स्किन आणखी चांगली असू शकली असती. एक वेळ हाईटबद्दल बद्दल खरं सांगते, मला वाटतं की आणखी ना माझी थोडीशी हाईट पाहिजे होती, कारण हाईटचा खूप डिफरन्स पडतो. पण ठीक आहे, आता ज्या गोष्टी आपण बदलू नाही शकत त्याचा जास्त विचार केल्यापेक्षा आपल्याकडे काय आहे किंवा आपण आणखी काय जे इम्प्रूव्ह करू शकतो त्यात काय इम्प्रूव्हमेंट करता येईल हे महत्त्वाचं आहे. कारण या अशा गोष्टी आहेत त्या आता आपण बदलू शकत नाही आणि यातून ना एका वयानंतर आपण खरंच बाहेर पडतो. एकदमच आपल्याला इंटरेस्ट नसतो असं नाही आहे, पण तरीही जे आहे त्यात आपण खुश असतो आणि जे आहे त्यातच इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. सो माझंही तसंच. तर मी अशी खूप काही केसांची काळजी घेत नाही, स्किन केअर मी करत असते, कारण स्किनचं असं आहे ना की ॲक्च्युली हेअरचं पण आहे, पण स्किनचं असं आहे की ती वातावरणानुसार क्लायमेटनुसार बदलते, कधी ड्राय कधी ऑइली, किंवा पिंपल्स पण येणं चालू असतात पिरियड्समध्ये, किंवा काही स्ट्रेस असेल, झोप झाली नसेल तर चालू असतं. पण ठीक आहे, आता त्याला काही ऑप्शन नाही आहे. सो असं माझ्या स्किन आणि हेअरची स्टोरी. तुमच्याबद्दलही हे अजून असं होतं का, म्हणजे एखाद्याचे केस बघितले, स्किन बघितले, कुठेतरी एका पॉईंटला वाटतं, पण तेवढा विचार नाही करत आता आपण. जे आहे ते आहे. कारण बऱ्याचशा स्त्रिया अशा असतात की त्यांच्याकडं त्यांच्याजवळ पण म्हणजे त्यांचे पण केस आपल्यापेक्षाही विरळ असतात किंवा स्किन खूप खराब असते. त्या पॉईंटला असं वाटतं की नाही, आपल्याकडे जे आहे ते बेस्ट आहे. सो असं आपल्या वरच्यांना बघितल्यापेक्षा आपल्यापेक्षाही असे कितीतरी लोकं असतात, त्यांच्याकडे बघायचं आणि स्वतः जे मिळालं आहे आपल्याला त्यात खुश राहायचं. मी तरी आता हाच रूल अप्लाय करते. आणि आता ना जेवण तर झालं आहे, पण मला झुडिओमध्ये जायचं होतं. आज मला किट्टीला जायचं आहे आणि किट्टीचा कलर आहे रेड अँड ब्लॅक. आता माझ्याकडे फुल रेड फुल ब्लॅक तर आहे, पण त्याचं कॉम्बिनेशन नाही आहे, म्हणून म्हटलं की झुडिओमध्ये जाते, एखादं रेड टॉप घेऊन येते, कारण माझ्याकडे ब्लॅक स्कर्ट आहे, red top and black skirt मस्त कॉम्बिनेशन होईल. पण आता वाजले दुपारचे दोन, सो आता एवढा भर दुपारी जायची पण इच्छा होत नाही. आणि माझं असंच होतं की मी ठरवते एक, पण इतकी घरघुशी झाली आहे ना मी आता की घरातून बाहेर पडायची माझी इच्छा होत नाही, जर खूपच अर्जंट काम असेल. आणि पडायची इच्छा होतेही तेव्हा जेव्हा माझ्यासोबत अश्विन असतात किंवा कोणीतरी एक सोबत असतात. आता एकटं पडायचा कंटाळा आला मला. सो बघते आता झालंच तर मग चार वाजता जाऊन येईल, नाहीतर मग ॲज युजल ब्लॅक किंवा रेड ड्रेसच घालेल. बघूया. किट्टीचा तर मी व्हिडिओ मोस्टली शेअर करतच असते, तर आज किट्टी आहे ते पण शेअर करता येईल.
आता मी एवढ्या लेट का लादी पुसते त्याचं कारण म्हणजे रियांशनी औषध घेतलं आणि घेतल्यानंतर ना त्याला काहीतरी गोड पाहिजे असतं, तर त्यांनी हनी खाल्लं आणि ते फ्लोअरवर सांडले असेल, एक दोन थेंब जरी सांडले ना आणि ते जर पायाखाली आले तर पूर्ण घरात चिकट होतं. तसंच झालं. आता तेच पाय सोफ्यावर किंवा बेडवर जाऊ नये म्हणून मला पोछा करावा लागला.
तू कसा काय बरोबर निशाणा घेतो, कुठे बघतो तू ॲक्च्युली?
हा, हे जी लाईन आहे ना, पूर्ण हे लाईन जिथे मारायचं ना ते लाईन बघायची.
अच्छा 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 अच्छा, okay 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 okay.
अरे होतच नाही आहे हे तर, होत नाही आहे ना. हे बघ,
ना
तुटली का? कुठे गेली?
उधर क्यों लगा दिया? पाट
जा जल्दी बर्तन में गई.
किधर गई?
अरे भीग गई. तर तू सांगायचं ना मला की जोरात असं हे कर म्हणून.
खूप फास्ट जाते ती.
सांगत पण त्यात टाकावी लागते का दुसरी आता?
हा हे घे.
अच्छा, यात नाही टाकावे लागत.
आता माझं बघ.
यार, अरे
एकट्याने किती खेळायचं ना, खेळून खेळूनही बोर होतो आणि टी व्ही काही जास्त बघायला मिळत नाही. त्यामुळे मला किंवा अश्विनला असा घरी असला की खेळण्यासाठी रियांशचा खूप फोर्स असतो. पण आज त्यांनी मला फोर्स केला नाही, मलाच वाटलं की चल दोन दोन गण आहे तर आपण असं खेळूया. तर अर्धा पाऊण तास त्याच्यासोबत खेळण्यात गेल्या आणि म्हटलं की चला आज काही झोपायचं नाही आहे, कारण आज जास्त थकल्यासारखं मला वाटत नव्हतं. आता हे जे जेट प्लांट आहे ना ते त्याच्या ब्रांचेस थोड्याशा आडव्या तिडव्या वाढल्या आहेत बघा. तर म्हटलं की छान असं त्याला ग्रो झालं पाहिजे म्हणून त्याच्या आता ब्रांचेस मी कट करून घेते आणि त्याच पॉटमध्ये लावून घेते, म्हणजे वाढल्या की त्याच पॉटमध्ये लावल्या की मस्त असं ना छान भरीव दिसेल ते. तसं तर खरं सांगू मला ना अशी कटिंग करायची इच्छाच होत नाही, मग ते झाड कितीही वाढू दे. ॲक्च्युली तुळशीचं पण मी बरेचदा ऐकते की त्याची कटिंग करायची तरच ती छान ग्रो होते, पण काय माहिती का ना ती मंजुरा तोडायची माझी इच्छा होत ना तिला कट करायची इच्छा होत. असो, आता मी थोडी तयार झाली आहे बघा, केस थोडेसे मी स्ट्रेट केले आहेत आणि मला किट्टीला जायचं होतं, तर म्हटलं चला त्याआधी थोडासा आपण स्वयंपाक करून जाऊया. स्वयंपाक न करता गेलो ना की तसा फोन येत नाही मला अश्विनचा, काहीतरी ॲडजस्टमेंट करून घेतात अश्विन, कारण त्यांना माहिती आहे की महिन्यातून एकच दिवस आहे जी अशी एकटी मस्त एन्जॉय करत असते. सो फोन नाही करत ते, काहीतरी ॲडजस्टमेंट करून घेतात रियांश आणि अश्विन. पण मलाच असं वाटतं की नको, आपण करून गेलेलंच बरं. एकतर सकाळी जास्त करते किंवा मग जायच्या आधी मी असं करून ठेवत असते. म्हणून आता फक्त चपात्या करून ठेवल्या आहेत आणि थोडासा कांदा मिरची मी कट करून ठेवलाय.
आता तयारी तर झाली आहे, पण आता रेड ड्रेस घालू की ब्लॅक ड्रेस घालू असं माझं झालंय, कारण दोन्ही याचं कॉम्बिनेशन तर नाही आहे. पण मागच्या वेळी मला आठवतं सेम तिच्याच घरी ब्लॅक कलरचा ड्रेस घातला असेल आणि एक रेड कलरचा पण फुल असा रेड कलरचा ना मोठा लॉंग गाऊन आहे माझ्याकडे, साईडला मी फोटो शेअर करते, जो I think क्रिसमसच्या वेळी मी घातला होता. पण हा पण खूप दिवस झाले आता घातलेलाच नाही आहे, यामध्ये काही ब्लॅक तर नाही आहे, पण ठीक आहे आता हाच घालते. आणि असं ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन तर नाही आहे, बाकी ब्लॅक सॉरी रेड अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे, ब्लॅक अँड पर्पलचं कॉम्बिनेशन आहे. सो
हां, हा एक माझ्याकडे ना ही एक अशी डंगरी असल्यासारखी आहे, याच्यावर जर रेड कलरचं टॉप घातलं तर होऊ शकतं. सो हे दोन ना मी ट्राय करून बघते. सात वाजले आहेत ॲक्च्युली, सात वाजताचाच टाईम आहे, पण ठीक आहे, पाच दहा मिनटं इकडे तिकडे होतात. डंगरी तर मस्त आहे, पण त्यावर हे रेड कलरचं टॉप अजिबात चांगलं दिसत नव्हतं. ॲक्च्युली ते टॉपच मी कधी घालत नाही, कारण ते खूप जास्त टाईट आहे. त्यावर ना थोडंसं फुल स्लीव्जवालं टॉप पाहिजे आहे, म्हणून ते मी काढून घेतलं. आणि ॲज युजल मला हा ड्रेस तसाही आवडतो, त्याच्या स्लीव्ज मस्त आहे आणि त्याचा कलर ना तो इतका सुंदर दिसतो ना, एकदम डार्क रेड कलर आहे. तर हाच घातला मी. आता ब्लॅक पाहिजे होता म्हणून बघा असा एक बेल्ट लावून घेतला आणि केसांना थोडंसं स्ट्रेट करून घेतलं, खूप असं नाही केलं. तयार झाले आणि पटकन किटीमध्ये आले. किटीमध्ये आल्यानंतर बघा इथे गेम खेळणं चालू आहे आणि मला तरी खूप आवडतं गेम्स खेळायला आणि मोस्टली मला जिंकायला पण आवडतंच आणि मोस्टली माझं जिंकणं पण होतंच, कधीतरी नाही होत पण मी जिंकत असते. सो इथे पण मी जिंकलेली आहे. काय गेम आहे ना, आता मी हा मागून शूट घेतला म्हणून व्यवस्थित दिसत नाही आहे. तर आपली जी दांडियाची ही असते ना, दांडिया असतो तो असा मागून पकडलाय आणि मागून पकडून न बघता एक एक बँगल त्याच्यामध्ये टाकायची आहे. थर्टी सेकंदमध्ये जो जास्त बँगल टाकेल तो विनर असणार आहे.
होगा.
फास्ट
जायला चल चल घाल.
फास्ट.
नहीं हो रहा है.
हो रहा है.
हो रहा है, हो रहा है, हो रहा है, हो रहा है, वो फुल स्पीड में है, वो सबको उड़ा देगी.
हाँ.
भाई फर्स्ट विनर मिल गया शायद.
हो गया यार, निकल गई नीता हमसे आगे.
और वो सही से पकड़ी है, ऐसे टेढ़ी नहीं पकड़ी है, सही से पकड़ी हो.
उसको इससे सिखाया ना सीधा पकड़ने के लिए.
मेघना खुद तो डिस्ट्रैक्ट कर यार, क्यों बैठी आगे?
वो आज मेरे को इतना
वो जीत गई है, हमसे ज्यादा कर ली है उसने.
नहीं बहुत हो हो गया हो गया.
हो गया.
Stop stop stop.
Nita संपले मग.
आता गेममध्ये कोण जिंकलं हे मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण गेमनंतर असे रील्स आणि फोटो सेशन करण्यामध्ये भरपूर असा वेळ गेला. फायनली नऊ वाजता आम्ही डिनर करायला सुरुवात केली आणि नंतर ना म्हणजे पहिले सगळेजण मस्त एन्जॉय करतात आणि नंतर सगळ्यांना खूप घाई झालेली असते, म्हणजे जेवून ते चीट काढल्या की सगळेजण मग जातात. पण गप्पा गोष्टी, एन्जॉय, गेम्स सगळं सगळं होतं या एका दिवसात. मजा येते आणि म्हणूनच ना असं वाटतं की नाही हा एक दिवस का असे ना सगळ्याजणी भेटतात, मस्त एन्जॉय करतात आणि छान वाटतं. म्हणून तुम्हालाही मी सांगत असते की असा काहीतरी प्लॅन होत असेल मैत्रिणींसोबत तर खरंच नक्की नक्की करत जा. त्या एका दिवसातून सुद्धा खूप सारी एनर्जी मिळते. आता घरी आल्यानंतर यांशचं सारखं माझ्या मागे मागे चालू असतं की तुला चॉकलेट मिळालं का, तू जिंकली आहेस ना. कारण हे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट फिक्स असतं की मी घरी आल्यानंतर माझ्याजवळ एक तरी चॉकलेट मिळणारच. तर येस, तो जो गेम खेळत होते ना त्या गेममधली विनर मीच होती. बाकीचेही दोन गेम खेळले पण त्यामध्ये कोणीच असं विनर नव्हतं, कारण ते विनिंगवाले गेमच नव्हते. सो अशी आमची परत चॉकलेटसाठी मजा मस्ती चालू आहे. आणि हो, ज्या रील्स आम्ही शूट केल्या त्या बघायच्या असेल तर तुम्ही मला इन्स्टावर फॉलो करा, तिथे तुम्हाला सगळ्या रील्स बघायला मिळतील.
आता किचन प्लॅटफॉर्म साफ किचन प्लॅटफॉर्म साफ करायची सुट्टी आहे, कारण मी आज अश्विनला सांगूनच गेली होती की मी चपात्या बनवून जाते, कट करून पण गेली होती कांदा वगैरे, पण तिकडून आल्यानंतर मी काही करणार नाही आणि म्हणूनच मी जरा उशिरा आली. पण आता ते जरी क्लीन करायचं नसलं तरी आता हे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे. सो अशी झाली किट्टी आणि मजा आली यार. म्हणजे असं वाटतं की चला महिन्यातून एक दिवस भेटतो, पण भेटल्यानंतर असं वाटतही नाही की आपण इतक्या दिवसानंतर भेटलोय. मस्त आज तर जास्तच हसणं झालं, म्हणजे पोट दुखेपर्यंत हसणं झालं. प्रत्येक प्रत्येक हे ना कॅप्चर नाही होत कॅमेरामध्ये किंवा व्हिडिओ चालू नसतो, पण ॲक्च्युली खूप मजा येते. सो तशीच मजा केली आणि चला असा गेला आजचा माझा दिवस. झुडिओमध्ये आजही जाणं झालं नाही, कंटाळा करते मी, असं वाटतं थोडीशी आळशी झालेली आहे, मला कोणतरी सोबत लागतं. आणि ज्या दिवशी गाडी नसते ना बरोबर त्या दिवशी मला असं वाटतं की आज मी गेली असते. जशी उद्या गाडी नसणार आहे तर उद्या मला काय करू आणि काय नको असं होईल, पण बघू, जायचं तर आहेच मला. आणि चला आता हे सगळं आवरते, झालंच तर वॉक करायला जाईल आणि उद्या रियांशला शाळेत पाठवते, कारण आत्ता त्याला थोडंसं बरं वाटतंय. सो चला मग व्हिडिओला इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.